यंदाचा उन्हाळा प्रचंड तापदायक ठरणार. अनेक राज्यांमध्ये तापमान सरासरीपेक्षा अधिक राहणार. महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, हरियाणा आणि पंजाबसह अनेक राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा. पुण्यामध्ये तरुणीवर अत्याचार करून दोन नराधमांनी सोनं लुटलं. शिरूर तालुक्यातील कारेगावातील घटना. या प्रकरणी दोघांना पोलिसांकडून अटक. लातूरच्या उदगीरमध्ये छप्पन्न वर्षीय व्यक्तीनं अल्पवयीन मुलीची छेड काढली. आरोपी अटकेत. आरोपीनं अल्पवयीन मुलीसोबत अश्लील चाळे केल्याची तक्रार. अहिल्यानगरच्या निंबळक बायपास चौकामध्ये किराणा दुकानदारावर प्राणघातक हल्ला. एकोणीस ते वीस जणांकडून हल्ला करीत दुकान जाळण्याचा प्रयत्न. जालन्यामध्ये लोखंडी सळईने अमानुष मारहाण करून सटके दिल्याप्रकरणी भागवत दौंडला अटक. मात्र ठाकरे यांच्या शिवसेनेचे तालुका अध्यक्ष नवनाथ दौंड अद्यापही फरार. अहिल्यानगरमध्ये एका युवकाचं अपहरण करत त्याला मारहाण केली. घटनेमध्ये युवकाचा मृत्यू. आरोपीनं मृतदेह देखील जाळून टाकल्याची धक्कादायक घटना. या प्रकरणी नऊ जणांना अटक. अमरावतीमध्ये जुन्या वादातून सत्तावीस वर्षीय तरुणीची हत्या. आदर्श गुप्ता असं मृत तरुणाचं नाव. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू. चंद्रपुरातील चिमूर पिंपळनेरी रोड समोरच्या झुडपांमध्ये मृत अर्भक आढळल्यानं खळबळ. श्वानाने अर्भकाला इजा पोहोचवली. अज्ञात आरोपीविरोधात पोलिसांकडून गुन्हा दाखल. नालासोपारा पूर्वेमध्ये अंमली पदार्थ विक्रेत्यांकडून पन्नास हजारांची लाच घेताना पोलीस शिपायाला अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. झालेली घटना अत्यंत वाईट. मंत्री गुलाबराव पाटलांची रक्षा खडसेंच्या मुलीच्या छेडछाड प्रकरणी प्रतिक्रिया. कुणाच्याही कुटुंबियांसोबत असं होऊ नये, पाटलांची प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.